रायगडमध्ये मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर एक एकर सहा गुंठे जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर डांबरी रस्ता टच तसेच बॅक साईडला रिव्हर टच ही प्रॉपर्टी आहे. तसेच संपूर्ण मातीचा हा टेबल प्लॉट आहे. लाईटचे पोल जागेच्या बाजूलाच आहेत आणि बाराही महिने पाणी या नदीमध्ये उपलब्ध असतो. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी resort, homestay, farm house, plant nursery, flavour block, godown, investment यांसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. या जागेला लागूनच चांगले डेव्हलप असे फार्म हाऊस आणि गोडाऊन आहेत. मित्रांनो, ही जागा लोणेरे मार्केटपासून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव शहर साडेसहा किलोमीटर, पनवेल शंभर किलोमीटर, मुंबई एकशे चाळीस तर पुणे एकशे पंधरा किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, मुंबई गोवा हायवे या जागेपासून फक्त शंभर ते दीडशे मीटर अंतरावर आहे आणि या जागेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी लोणेरे साडेपाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच माणगाव रेल्वे स्टेशन सात किलोमीटर अंतरावर मिळून जातो. ही वर्ग एक प्रकारची सातबारावर एकच नाव अशी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. हायवेपासून फक्त शंभर मीटरवर एक एकर सहा गुंठ्याचा म्हणजेच सेहेचाळीस गुंठ्याचा नदी टच हा टेबल प्लॉट आहे. मित्रांनो, अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे एक लाख पंचवीस हजार प्रति गुंठा. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.